आम्ही जेव्हा तुझ्या पोटात होतो तेव्हा तुला कसं वाटत होतं ग? आहे का तुला लक्षात?
मला काहीच त्रास होत नव्हता, दवाखाना पण नव्हता, सोनोग्राफी पण नाही,
तुला 4 लेकरापैकी कोण कोण त्रास दिलाय पोटात?
कोणच त्रास नाही जास्त.
मला सांग. परी जेव्हा तुझ्या पोटात होता, तुला कितवा महिना चालू आहे?
सातवा.
7वा महिना चालू आहे. 7व्या महिन्यामध्ये परी कुठे लाता मारायची पोटामध्ये जास्त का नाही मारायची लाता?
नाही, ती जास्त नव्हती पण.
जास्त लात नव्हती मारत?
नाही नाही,
आता सध्या काय होतंय?
आता जास्त उड्या मारतात ते.
उड्या मारतात. आणि हो, आजीबाई इकडे झाडून काढते. आजी राहू द्या आजी, पावसाळ्यात तुम्हाला माहिती आहे झाडाची पानं पडतात, तुम्ही रिकाम राणी कामं काऊन करता बरं तुम्ही? मित्रांनो मी हिला किती सांगतो नाही का तरी ऐकत नाही ही आजी. ही काय करते माहिती का, इथून तिथून त्या गल्लीपासून तर इकडेपर्यंत पूर्ण झाडून काढते. काय गरज आहे? पाऊस पण येतोय बघा, दिसतोय तुम्हाला त्यामध्ये बघ. काय आणती तू?
शेंगाची भाजी.
शेवग्याची भाजी आणती का? कोणासाठी?
इले सांगते.
कोणासाठी?
खाऊ देते.
कोणाला?
पिल्लूला
थांबी आणते, खाऊ आणलेला.
बरं मला सांग ना, मला सांग ना, इकडे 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 पळाली. हा थांबा, ती खाऊ आणायली बरं तिच्यासाठी, त्या बाळासाठी खाऊ आणायली. तिचं फक्त बोलणं आहे का तुम्ही इकडे?
आता जेवण झाले.
हां मला सांग, शेवग्याच्या भाजीसोबत काय खात तुझं बाळ? कशासोबत खाईन?
वरून नदी शेली.
परी तू शाळेत जाणारीस का? अरे देवा, सगळा पसारा काढते बाबा ही पोर. तू सगळा पसारा काढतीयस ना?
गमती.
आजी आली बघा वरतून आंघोळ करून. हां ठेव खाली, खाली ठेव. बसा.
चिटकवती ती
हा ना बसा.
चिटकव.
चिपकलं चिपकलं, सोडा. हां कोमल कुठे गेली? परी, परी मम्मी कुठे गेली तुझी? ए परी, परी ऐकतीयस का? बिलकुल नाही ऐकत ती. इकडे आई बसलेली बघा आणि कोमल वरती गेलेली आहे, येईल 2 मिनिटात. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची बघा, त्या हिशोबाने तुम्ही आजचा व्हिडिओ बघाल.
थांब, खाऊ देते.
पळाली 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 पळाली. हे सगळं असा पसारा काढून टाकत असते. लेकराचं काम तुम्हाला माहिती आहे कसं असतं, लेकराचं काम असंच असतं. आजी किती आवरा बरं घर सांगा बरं तुम्ही.
हो ना, काय आता काढली ना.
हे पाठीचं काढून फेकलं काल.
सगळं नुकसान करतीन तू.
नाही म्हणा, नाही म्हणा.
हो ग.
म्हणून पैशावाला
ती कोमल आली बघा. चल ये कोमल इकडे,
कोण आली पाय.
आ जाओ इधर. हो सामान लेके आई के तुम, रुको. तर माझ्यासोबत आहे इकडे कोमल.
पप्पांते काकांते पप्पांते.
माझे केस विचकले थोडे, जाऊ दे आता, विचकले विचकले बघू नका त्या केसांकडे काय.
काय
हां <coughs> तर आजचा विषय काय माहिती आहे का? हां आज तुला व्हिडिओमध्ये नाही का तुझे अनुभव शेअर करायचे, तर
काय? हं.
कळाले?
कशाबद्दल?
हां, परी जेव्हा पोटात होती तेव्हाचे अनुभव आणि आताचे अनुभव. मी तुला काही प्रश्न विचारेन, त्याचे उत्तर द्यायचे आहेत काय? ओके. तू सध्या कामात आहे का काही?
हे कपडे ठेवून द्यायचे मला.
हां, थोडा वेळ धर आता हातात. तर कोमल आपल्यासोबत आहे. तर कोमल, मला सांग, परी जेव्हा तुझ्या पोटात होती, तुला कितवा महिना चालू आहे?
सातवा.
सातवा महिना चालू आहे. सातव्या महिन्यामध्ये परी कुठे लाता मारायची पोटामध्ये जास्त का नाही मारायची लाता?
नाही, ती जास्त नव्हती पण.
जास्त लात नव्हती मारत?
नाही नाही,
आता सध्या काय होतंय?
आता जास्त उड्या मारतात ते.
उड्या मारतं. आणि हो मित्रांनो, हिनं मला असं सांगितलं की जे पोटातलं बाळ आहे ना, जेव्हा ती रील्स बघते ना तेव्हा ती उड्या मारतं असं सांगितलं बाबा.
हे बाळ.
इथं खरं काय आणि खोटं काय तिचं तिला माहिती.
नाही हो, खरं आहे.
खरं आहे?
गाणं वाजलं की.
गाणं वाजलं की ते नाच म्हणजे पाया हलवतं बरं का.
हा,
म्हणजे तिचं असं म्हणणं आहे, मला नाही वाटत हे गोष्टी आणि मी अनुभव नाही घेतला. मी आज अनुभव घेईन आणि मग तुम्हाला सांगेल उद्या. काय?
ही परीला असतील ना ते गाण्यावर, परीला जे गाणं आवडतं त्याच्यावर ते बरोबर हे होतं.
हो काय? हो काय? आणि काय खाऊ वाटतंय तुला?
मला आता सध्या तरी काय खाऊशी वाटत नाही.
नाही पण बघू काय होतंय तर, कारण की
असं गोड वस्तू काहीतरी, ते पण एकदाच, परत मग त्याचं नाव नाही घेऊ वाटत.
गोड खावंसं वाटतंय.
का देत रे माझ्या
हो महाराज आहे ना,
नगरून बेसन बर्फी नव्हती का मागवली मी.
हातात धनुष्यबाण, भाला. बोल, काय म्हणली?
गोड पदार्थ खाऊ शकतात, गोड, ते पण एकदाच.
गोड पदार्थ खावाशी वाटतायत कोमलला, एकदाच खायचे आहेत, तर तिसाठी तुम्ही साखर आणू शकता.
साखरेपासून सगळे पदार्थ बोलते.
तू आज का सांगितलं नाही खावा आण म्हणून?
तिला गुलाबजाम खायचे, सर तर स्पष्ट सांग तुला गुलाबजाम खायचे, पण करायचं जीवावर आलेले.
करायचं जीवावर नाही.
काय करावं?
पाणीपुरी आणली मी.
काय?
पाणीपुरी आणली मी.
हां, पाणीपुरी आणून झाली का?
पाणीपुरी हा.
बरं. आणि काय अजून अनुभव होते कोमल तुला? त्रास काय काय व्हायचा?
परीच्या टायमात शक्यतो जादा त्रास नाही झाला मला, फक्त पहिले 4 महिने,
नाही झाला? ओके. अजून
बाकी नाही एवढा.
बाकी काही झाला? बरं आहे बाबा तुझं.
हे तर अजून चालूच आहे माझ्या, जेवणच जात नाही कमी काय, मी पोळीच्या वर जातच नाही.
हो काय, बरं आहे बाबा तुझं. आणि परी जेव्हा
दीड तरी पोळी खायची मी परीच्या टायमाला.
बरं, परी झाल्यानंतर परी रडायची?
नाही जादा नाही, पहिले नाही, 3-4 महिने नाही जादा त्रास दिला ती.
जास्त रडायची नाही? हो. आणि आजारी पडली होती का एखाद्या वर्षापर्यंत?
पप्पा
नाही, फक्त ताप आला होता एकदा, बाकी काही नाही एवढा.
कबड्डी बाबा आहे, कबड्डी बाप्पा,
कुठं आहे?
कबड्डी बाप्पा.
<laughs> गणपती बाप्पा म्हणते त्याला.
आता येणार आहे गणपती बाप्पा आता 1.5 महिन्यांनी.
हां हां. आई तू बस ना 2 मिनटं. बरं पटकन ये जरा. हां, आईला पण काही प्रश्न विचारायचे आपल्याला. ओके. आई दादाला चहा देत आहे, तर आपण काय करूया, डायरेक्ट आईकडेच जाऊया. ही चहा.
आई, तुला मला एक गोष्ट विचारायची आहे.
विचार.
आम्ही जेव्हा तुझ्या पोटात होतो तेव्हा तुला कसं वाटत होतं ग? आहे का तुला लक्षात?
मला काहीच त्रास होत नव्हता, दवाखाना पण नव्हता, सोनोग्राफी पण
तुला 4 लेकरापैकी कोण कोण त्रास दिलाय पोटात?
कोणच त्रास नाही. जास्त त्रास मनीषाने दिला.
मनीषाने दिला का? तर 4 याच्यामुळं, कारण की आमची एक मोठी बहीण होती, त्याच्यानंतर ताई, त्याच्यानंतर मी आणि माझ्यानंतर भाऊ, म्हणजे रामभाऊ, असे.
जास्त परेशानी मनीषाच्या वेळेस झाली, कारण तिचं वजन जास्त होतं ना,
मनीषाची वेळ झाली. किती होतं?
4-4.5 किलो होती.
हां,
मग
हे काका मला
कसं काय ग?
असतं असतं 5 किलो पर्यंत असतं.
मला बेशुद्ध होत होती मी.
बापरे.
मग ते एवढं
आणि तुला एक विचारायचं आहे, तुला ह्या 3 लेकरांमधून सगळ्यात जास्त कोण आवडतं?
मला चारी आवडते, मायला सगळे लेकर सारखे असतात.
हां,
वा रे वा, काय प्रश्न विचारतो
पहा मित्रांनो, हे असं हिचं दुगलेपणा लगेच दिसतो हिचा.
कशाचा?
मग
मला मायला 10 बी लेकरं सारखेच असतात.
असं नसतंय, असं असतंय कोमल, कोणाच तरी एक नाव घ्यायला पाहिजे की नाही?
असंच असतं.
कसं काय घेईन?
माय नाही घेऊ शकत.
मला वाटलं माझं नाव घेशील.
कशाला तुझं नाव घेईन?
दुसरे कोणी घेऊ शकत, माय नाही घेऊ शकत.
सगळे चारही लेकरं सारखे आणि जास्त जीव तुला लावला भाऊ.
कायचा जीव लावला बाबा, काय सांगा मित्रांनो तुम्हाला.
आई कुठं पैदा झाले सांगा, यांना सांगा ना, म्हणजे यांनी कुठं जन्म घेतला सांगा.
ए नीट शब्द वापर ना मग.
जन्म जन्म
काय नका सांगू जन्म घेण्याचं, हॉस्पिटलमध्ये झालेले मी पण.
हा
चला
ते आईंना माहिती, आईंनी मला सांगितलेलं.
बरं, चला रिकामी काम नका करू तुम्ही.
सांग.
आजीबाई इकडे झाडून काढ. आजी राहू द्या आजी, पावसाळ्यात तुम्हाला माहिती आहे झाडाची पानं पडतात, तुम्ही रिकामी राणी कामं काऊन करता बरं तुम्ही? मित्रांनो, मी हिला किती सांगतो नाही का तरी ऐकत नाही ही आजी. ही काय करते माहिती का, इथून तिथून त्या गल्लीपासून तर इकडेपर्यंत पूर्ण झाडून काढते. काय गरज आहे? पाऊस पण येतोय बघा, दिसतोय तुम्हाला त्यामध्ये बघ,
वहिनी याला वहिनी.
गरजच नाही ना. हे बघा, काकासोबत भांडणं झाले. चल चल पप्पा आहे ना,
जायना रे, जायना रे,
चल रे, काय नाही करत, काय नाही करत.
तो आला का खाली ते डबा
तर विषय थोडा भरकटत चालला होता, त्यामुळे परत आपण लाईनीवर आलोय. ए नाकात बोट नको घालू.
गंध.
गंदी तिला झालेली सर्दी आहे.
नाक वळवळ करायला.
आता पहा, परी तुला आईस्क्रीम खायची, परी तुला कुल्फी खायची.
पाणी
हा नाक गळतंय त्याचं काय
पाणी औषध
नाही.
बोल, किती खायचे, किती खायचे, किती? दोन, दोन खायचे म्हणते. हां, तर असं काही यांचा अनुभव आहे. आणि मला वाटते की आईनं नाही काय करायला पाहिजे होतं, आईनं मग सरळ सरळ माझंच नाव घ्यायला पाहिजे होतं की मला सगळ्यात आवडता मुलगा माझा ओम भाऊ आहे,
नाही तर नाही तर हा हा
नाही का? मला मग
कशी काय आई नाव घेणार आहे? हा, सगळे लेकर आईला सारखे असतात. वा रे वा धंदे.
अवघड आहे बाबा. आजीला विचार, आजीला काही त्रास झाला का विचारू आपण. आजी बोल.
त्यावेळी त्रास नव्हता होत भैया, दवाखाने नव्हते.
त्रास कसा नव्हतो होत?
सोसावं लागत होतं ना. आताच्या पोरी सोसतात का?
मग ह्याच्या मी बायको सोसायची आता.
हा, ते जसं दुखलं की दवाखाना, महिना झाला की 2000, महिना झाला की 3000. आम्हाला काय होतं?
याच्यावर काय बोलणार मी सांगा मित्रांनो.
काय बोलणार नाही. सोनोग्राफी नव्हती आम्हाला, डोस नव्हता, पोलिओ नव्हता लेकराले.
मग सोनोग्राफी पाहिजे का नाही पाहिजे?
आता या पिरियडमध्ये पाहिजे, तेव्हा नव्हती.
बरं, आता आई तुला दोन दोन लेकरं आवरून काही
आवरावंच लागत. एकाला आंघोळ घालत जाईन, झोक्यात टाकत जाईन, दुसऱ्याला आंघोळ घालत जाईन, झोक्यात टाकत
तरी परीचं आता हे झालंय जरा, परी बाबा शाळेत जातीये त्यामुळे ताण नाही परीचा आता.
हां,
परी तू आज गेली नाही अंगणवाडीत?
जाते ना आता.
अजून शंभू करायची मग.
काल आम्ही माहिती का लॉक लावेलच होतं, आम्ही बसलो तिथं, लवकरच गेलो होतो आम्ही.
हो का बरी?
10:30 10:45ला उघडते.
11 वाजता जात सर मला तरी वाटतंय.
त्या बी येऊन बसतात, मग झाडून झुडून काढतात, चटई टाकतात.
हां,
देते ना मी, देते ना दात घासून, थांब ना.
तुला दात घासायची का? बरं ठीक आहे, चला व्हा वरती पळा, उतर सोड.
मॅडम पाहिजे ना दात.
आणि आज कटिंग करून यायचं.
थांब काकाला,
हा काय आज कट गेला पाहिजे आज इथं मशरूम कट. काय चलो भागो, चलो जाओ.
काकाला पाणी गरम व्हायला ना.
नाही नाही जा तुम्ही जा आता.
नाही, बकेट भरली एक.
तिला शाळेत जायचंय परीला, त्यासाठी पटापट आवरा.
एक बकेट भरून ठेवलं
का बा
जाय जाय हो मम्मी.
बकेट गरम नेलं असेल ना अर्ध पाणी. काय काय बंद?
नळ नळ.
नळ बंद केलाय मी.
नळ बंद करवती आहे.
एक बकेट भरली ना.
तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा.
चला चल, नळ बंद केलाय, चल.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.
दात घासू काकू हाताने बोटानं.
मी करू का?
चला तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एक व्हाईट कलरचं हर्ट पाठवा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघितला आहे आणि आमच्यासोबत कनेक्टेड आहात. तर आम्ही भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी आणि सगळ्यांना बाय बाय.